श्री swamisamarth. अक्षय तृतीयेला चुकूनही करू नका या गोष्टी. काही गोष्टी अशा आहेत ज्या अक्षय तृतीयेच्या दिवशी करू नये. या गोष्टी केल्यास तुम्हाला आर्थिक त्रासाला सामोरे जावे लागू शकते. दहा मे दोन हजार चोवीस रोजी आपण अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तामधला एक दिवस अत्यंत उत्साहात साजरा करणार आहोत. या दिवशी केलेले पुण्य अक्षय टिकते आणि केलेली खरेदी आपल्याला भरभराट देते असा समज आहे. या दिवशी लक्ष्मी मातेचा आपल्या घरात सदैव वास असावा यासाठी काही घरामध्ये पूजाही घातली जाते. अशात काही गोष्टी अशा आहेत ज्या अक्षय तृतीयेच्या दिवशी करू नये. या गोष्टी केल्यास तुम्हाला आर्थिक त्रासाला सामोरे जाऊ लागू शकते. कोणत्या आहेत त्या गोष्टी ज्या अक्षय तृतीयेला करू नयेत ते पाहूया. अक्षय तृतीयेला काय करू नये? एक, अक्षय तृतीयेला शंख, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, भगवान गणेश, श्रीहरी विष्णू यांचा कोणत्याही प्रकारे अपमान होणार नाही हे पाहावे. हे सर्व देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. दोन, अक्षय तृतीयेच्या पूजेदरम्यान देवी लक्ष्मीला तुळशीची पाने अर्पण करू नका. तीन, अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर चोरी करणे, खोटे बोलणे, जुगार खेळणे इत्यादी वाईट कर्मापासून दूर राहा. यातून कमवलेली पापे तुमच्यासोबत अक्षय म्हणजेच आयुष्यभर राहतील. चार, अक्षय तृतीयेच्या दिवशी मांस, मद्य, लसूण, कांदा इत्यादींचे सेवन करू नका. कोण कोणाविषयी मनात सुडबुद्धी ठेवू नका. पाच, अक्षय तृतीयेच्या दिवशी देवघर, तिजोरी किंवा अशी जागा जिथे पैसे ठेवले जाऊ शकतात ती जागा अस्वच्छ ठेवू नका. घराची नीट साफसफाई करा. अस्वच्छ घर म्हणजे नकारात्मकतेचे प्रतीक आहे आणि इथे अलक्ष्मी निवास करते. सहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणालाही पैसे उधार देणे टाळा. यामागे अशी भावना आहे की तुमच्या घरातील लक्ष्मी तुम्ही दुसऱ्याच्या घरी वळवत आहात. सात, अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने किंवा सोन्याची दागिने हरवणे अशुभ आहे. हे धनहानीचे लक्षण आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी धनहानी शुभ मानली जात नाही. आठ, अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने खरेदी केली जातात, मात्र या दिवशी चुकूनही प्लास्टिक, ॲल्युमिनियम किंवा स्टीलची भांडे किंवा वस्तू खरेदी करू नका. या वस्तूवर राहूचा प्रभाव असतो. यामुळे घरात नकारात्मकता आणि गरिबी येऊ शकते. श्री स्वामी समर्थ.